नमस्कार. या शनिवारी म्हणजे 10 जानेवारीला ह्युस्टनमध्ये होणार आहे संक्रांती सांज नावाचा एक इव्हेंट. इथे पैठणीचा खेळ होणार आहे, जिथे तुम्ही रिअल पैठणी जिंकू शकता. हे मी मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, पण त्याशिवाय इथे लाईव्ह DJ music असणार आहे. DJ Shiv जी माझी फ्रेंड आहे, तीच इथे म्युझिक वाजवणार आहे. सो तुम्हाला जर लाईव्ह म्युझिक एन्जॉय करायचं आहे, लाईव्ह फूड एन्जॉय करायचं आहे किंवा शॉपिंग करायची आहे, कपडे आहे, ज्वेलरी आहे किंवा होम डेकॉर आहे, कलारेखन आणि कलारत्न जे माझे दोन्ही छोटेसे बिझनेस आहेत, त्याचा मी इथे एक बूथ लावतीये. जर तुम्हाला होम डेकॉर किंवा ज्वेलरी वगैरे हवी असेल तर या इव्हेंटला नक्की या. लाईव्ह फूडमध्ये तुम्ही वेगवेगळे पदार्थ एन्जॉय करू शकता, ज्यामध्ये उंधियो, पुरी, रगडा पॅटीज, दाबेली आणि बरंचसं वेगवेगळं तुम्हाला मिळून जाईल. आणि विशेष म्हणजे सुगरणीस कट्टा नावाने काही महिला इथे ग्रुप चालवतात. त्यांनी संक्रांतीसाठी खास तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या वड्या, गुळपोळी, नाचणीचे लाडू, मखाना लाडू, डिंकाचे लाडू असे खूप वेगवेगळे पदार्थ बनवलेत. हे पदार्थ तुम्हाला या इव्हेंटला मिळून जातील. सुगरणीस कट्टामध्ये जे पदार्थ बनवले जातात ते संपूर्णपणे फंड रेझिंगसाठी असतात. जर तुम्हाला live music, live food, home decor किंवा इतर कपड्यांची किंवा ज्वेलरीची शॉपिंग करायची असेल तर या इव्हेंटला नक्की भेट द्या. मी इव्हेंटचे सगळे डिटेल्स आत्ता स्क्रीनवरती देत आहे. तुम्ही अजूनही पैठणीच्या खेळासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. सो भेटूयात या शनिवारी दुपारी 3 वाजता. बाय.